काहीच म्हणजे नाही का व्हॉल्यूम वगैरे काहीच क्रिएट करणार नाही, कारण की आजचा फर्स्ट डे आहे, तर त्यामुळे आपण व्हॉल्यूम वगैरे न क्रिएट करता फक्त बंजी कशी टाय करायची आपल्याला हे दाखवायचं आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहेत हे दोन रबर, व्हाईट कलर घ्या नाही तर ब्लॅक कलर घ्या. आपल्याला लागणार हे रबर लागणार आहेत आपल्याला. तर आपल्याला काय करायचे, हे दोन रबर जे आहेत हे असं हे असं करून आपल्याला हे रबर आहे, हे दोन रबर असे करून आपल्याला असे टाय करायचं आहे. आता ही नॉट बांधली आहे, त्याच्या बाजूला आपले नॉर्मल जे असतात ना पिन्स, त्या छोट्या पिन्स घ्यायच्या आणि ते एका साईडला इथून आतमध्ये टाकायची एका साईडने. तसंच सेम दुसऱ्या साईडने पण तसंच करायचं आहे. त्याला हे दोन्ही असं दोन्ही साईडने त्याला मध्ये नॉट आहे, दोन्ही साईडने दोन पिन टाकलेले आहेत छोट्या सेम साईजच्या, पेन प्लेन असली पाहिजे, त्याला नॉर्मली असे झिगझॅग असले पाहिजे. झिगझॅग असल्यावर काय होतं की आपल्या हेअर्सला आपण बंजी करताना ग्रीप चांगली भेटते. ग्रीप चांगली भेटली ना तर आपली बंजी एकदम व्यवस्थित टाईट होते. झिगझॅगवाली पिन यूज करायची, नॉर्मल जी एकदम स्ट्रेट पिन असते ती कधीच यूज करायची नाही. तर आता आपण असं व्यवस्थित त्याला टाय करून घेतलेलं आहे सगळीकडून. जेवढं तुम्हाला क्लीन करता येतील हेअर्स तेवढे क्लीन हेअर्स करा. समोरचे दोन डॉट्स आहेत, ते समोरचे दोन डॉट आहेत त्यातून पिनला आपल्या नेल्सनी किंवा आपल्या आपल्या एका बोटाने हेल्प करायचं, त्याला आतमधून ती पिन टक करायची हेअर्समध्ये खालतून. ती पिन खालतून टक केल्यानंतर हा जो राऊंड आहे जवळ येते, हा जो राऊंड आहे तो खालतून आपल्याला वर आणायचा आहे. असं दोन वेळा करायचा राऊंड आणि थर्ड राऊंडला ज्या तुमचं टोक येतं त्याला ओपन करायचं, त्या पिनला उलटी करायची आणि ती पिन आतमध्ये टक करून टाकायची. प्रकारे तुमची ही बंजी तयार होते. बंजी लवकर सुटत नाही आणि ही तुम्ही टाईट करून घ्या त्या बंजीला, जेणेकरून ही बंजी तुमची तुटत नाही, हे प्रॉब्लेम येत नाही, तुमची पोनी हलत नाही, तुम्ही त्याला कितीही खेचा तरी ती हलत नाही, काही करा तुम्ही ती एकदम फिट राहते. त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला ही बंजी टाय करायची. तर आज पहिलं सेशन तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.